चुकून ही महिला प्रियकराच्या गाडीवर बसण्याऐवजी दुसऱ्याच अनोळखी व्यक्तीच्या गाडीवर जाऊन बसते. पुढे मात्र विचित्र असं काय घडतं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, झालं असं की एक जोडपं त्याच्या बाईकमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी पेट्रोल पंपावर गेले असता त्यांच्या बाईकसमोर आधीच एक गाडी पेट्रोल भरण्यासाठी उभी असते. त्यामुळे ही महिला बाईकवरून खाली उतरते आणि पुढे जाऊन उभी राहते. यावेळी ही महिला हातात मोबाईल घेऊन रील्स पाहत असते. ती मोबाईलमध्ये व्यस्त असते. त्याचवेळी पाठीमागून रांगेत पहिली उभी असलेली ही बाईक पेट्रोल भरून झाल्यानंतर मात्र पुढे येते. त्यावेळी या महिलेचा गैरसमज होतो. तिला वाटतं तिचा प्रियकरच आला आहे. त्यावेळी ही महिला त्याच्याकडे न पाहता मोबाईलकडे लक्ष देत त्या अनोळखी व्यक्तीच्या गाडीजवळ जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्या बाईकवर जाऊन बसते. ही महिला मोबाईलवर व्यस्त असल्याने तिला समजत नाही की हा व्यक्ती अनोळखी आहे. हे पाहून तिचा प्रियकर हादरतो. तो तेथे लगेच येतो आणि त्या महिलेच्या पाठीवर हात ठेवतो आणि तिला अनोळखी व्यक्तीसोबत जाण्यापासून रोखतो. यानंतर या महिलेला आपली चूक लक्षात येते आणि ती लगेच त्या बाईकवरून खाली उतरते. मग लाजत लाजत ती आपल्या प्रियकराकडे निघून जाते. ती महिला नशीबवान होती म्हणून त्या अनोळख्या व्यक्तीने ती गाडी सुरू केली नाही, नाहीतर तो तिथून तिला घेऊन गेला असता. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.